बघा, एका सैनिकी तळावर 1000सैनिकांना 100दिवस पुरेल इतकं राशन उपलब्ध आहे. 20 दिवसानंतर आणखी 600सैनिक तळावर येतात, तर राहिलेले राशन एकूण किती दिवस पुरेल असा प्रश्न विचारला. प्रश्नाची सोडवण करायची कशी? 1000सैनिकांना 100दिवस पुरेल इतकं राशन या सैनिक तळावर उपलब्ध आहे. म्हणजे किती राशन उपलब्ध? इथं 1000 सैनिकांची ही संख्या मांडा, याला सोबत हे 100 घ्या, हा गुणाकार लेकरांनो करा. म्हणजे 3 आणि 1 4 0, एकावर 1 2 3 आणि 4 0. हे 100 सैनिक आहेत, माफ करा 100 सैनिक आहेत, म्हणून इथं आणखी एक शून्य वाढणार, लक्ष द्या, माफ करा अनवधान झालं. 1000 सैनिकांना, हे सैनिक आणि हे दिवस, 1000 सैनिकांना 100 दिवस पुरल इतकं राशन, म्हणून या 1000 आणि 100चा करायचा गुणाकार, 3 आणि 2 5 0 एकावर, म्हणजे ही संख्या होते 1 लाख इतके डबे या डब्याच्या स्वरूपामध्ये हे राशन आहे असं गृहीत धरून 1 लाख डबे एवढं राशन सैनिक तळावर उपलब्ध आहे. आता पुढं काय म्हणते, 20 दिवसानंतर आणखी 600 सैनिक तळावर येतात, येऊ द्या, मात्र 20 दिवस या 1000 सैन्यानं खाल्लेले डबे किती? 20 दिवसानंतर आणखी 600 सैनिक तळावर येते, येऊ द्या, मात्र 20 दिवसाची गोष्ट 20 दिवसाची, 20 दिवसात या 1000 सैनिकानं सैनिक तळावरचं खाल्लेलं डब्याच्या स्वरूपात अन्न किती? म्हणून 1000 इथं लिहितो वाटल्यास 20 दिवसात 1000 सैनिकांनी संपवलेलं अन्न, संपवलेलं, सपा केलेलं, संपवलेलं अन्न किती सर? मग 1000 सैनिक 20 दिवसात किती संपवलं अन्न, तर हा गुणाकार करा, बे एक बे, त्यावर 3 आणि 1 4 0, 1 2 3 आणि 4 0, किती? 20,000 डब्बे अन्न 20 दिवसात संपेल. मग आता अन्न उरेल किती? आणखी एक प्रश्न, अन्न उरेल किती हा प्रश्न. तर 1 लाख डब्बे आहेत एवढं अन्न शिल्लक आहे, म्हणजे 1 लाख डबे एवढं अन्न सैनिक तळावर आहे. पैकी 20 दिवसात या 1000 सैन्यानं खाल्लेले डबे 20,000. मग ही वजाबाकी म्हणजे उरलेलं अन्न, ही वजाबाकी अर्थात 80,000, 80,000 डब्बे सध्या किती आहेत? शिल्लक आहेत. मग 80,000 डब्बे शिल्लक अन्न असताना आता गणित म्हणते की 600 सैनिक तळावर येतात अजून, म्हणजे पूर्वीचे सैन्य 1000, आणखी 600 येतात. एका मित्रानं विचारलं, सर छेदस्थानी 1600 कसे घेतले? तर पूर्वीचं सैन्य 1000 आणि नंतर 600 आलं 20 दिवसानंतर, मग अशी गोळा बेरीज म्हणून 1600 छेदस्थानी. आता 80,000 भागीला ही बेरीज किती हो? तर 1600. लेकरांनो हे भाग द्यायचा फक्त, गणिताचं उत्तर प्राप्त होऊन जाईल. हे 2 0, हे 2 0 काटा, 800 आणि भागीला 16, 16 85, हे उरलं 0 5 वर, म्हणजे 50 दिवस. हे तुमच्या लेकरांनो प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारला की 20 दिवसानंतर आणखी 600 सैन्य तळावर येतात, तर राहिलेले अन्न, राहिलेले राशन एकूण किती दिवस पुरेल? 50 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. लष्कर अन्न साठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.